शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी संतोष धुमाळ आणि आपण बघत आहात माझा युट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. पिकासोबत जमिनीची काळजी आणि पिकाची काळजी. आता आपण तिसरा भाग बघणार आहोत. आपण रोप आपण आणलेला आहे आणि आपण रोपाची लागवड सुरू करतोय. आपण रोपाची लागवड केली आणि मागून पाणी सोडलं की पाणी सोडल्यानंतर सगळ्यात पहिला जो काय त्रास उद्भवत असेल तो म्हणजे रोपांची मर. <clears throat> आता हा फार गमतीशीर विषय आहे बरं का. रोप लावलंय, पाणी दिलंय आणि पाणी दिल्यानंतर रोपामध्ये मर यायला लागली आहे. आता मरीमध्ये जो महत्वाचा जो प्रकार असतो तो म्हणजे जी दांडी, ती दांडी या समजा ही माती आहे, या मातीपासून वर पिचकती, बारीक पडती आणि बारीक पडल्यानंतर तिथून रोप कोलमडून जातं. किंबहुना बऱ्याच वेळा असं होतं की वरचा दांडा मातीच्या वरचा आपल्याला पूर्ण क्लिअर दिसतो, पण मातीपासून आतमध्ये तो दांडा पिचकलेला असतो आणि ते पिचकल्यामुळे त्याला जो काय अन्न पुरवठा व्हायचा आहे मुळामधून तो होत नाही आणि मग ते अशक्त होतं आणि ते पिचकून खाली पडतं. <clears throat> का होतं असं? पाणी सुटलं रे सुटलं की जमिनीमध्ये उपलब्ध असलेल्या ज्या काही वाईट बुरशा आहेत त्या बुरशा ऍक्टिव्ह होतात आणि त्या बुरशा त्या मुळावाटे त्या स्टेम मध्ये जायला लागतात, म्हणजे दांड्यामध्ये जायला लागतात आणि दांड्यामध्ये गेले की त्या बुरशांचा तिथं सगळा पराक्रम सुरू होतो आणि मग ते रोप <clears throat> पिचकायला लागतात. जमीन नांगरली, मस्तपैकी गरम केली, आपण तापू दिली. मागचे जे काय सगळे आपण शेती करायच्या पद्धती बघतोय त्यातली ती एक पद्धत. एवढी तापवून सुद्धा त्याच्यातली ती बुरशी मेली नाही. मग नांगरट काढायची का नाही याचा आता आपण विचार करायला पाहिजे. पाणी दिल्यानंतर जर वाईट बुरशी लगेच डेव्हलप होत असेल आणि जर आपल्या रोपामध्ये जात असेल आणि रोप आपलं पिचकत असेल तर एक साधा सरळ छोटासा प्रश्न आहे. जर वाईट बुरशी इतक्या लवकर ऍक्टिव्ह होती आणि आपल्या रोपांना हानी पोहोचवती, चांगली बुरशी सुद्धा डेव्हलप होईल की नाही? व्हायलाच पाहिजे. पण चांगली बुरशी ठेवली आहे का आपण तिथे? किंवा जर असेल तर ती एवढ्या मोठ्या प्रमाणात नाहीये की ती त्या वाईट बुरशीला फाईट देऊ शकेल. आणि इथेच मग आपली सगळी गंमत सुरू होती. <clears throat> मग त्या वाईट बुरशीला मारण्यासाठी आपण रासायनिक बुरशीनाशकांचा वापर करायला सुरुवात करतो. हा व्हिडिओ 5च मिनिटाचा होईल, पण हा जो विषय आहे हा विषय थोडा मोठा आहे म्हणून याचे भाग जास्त होणार आहे. मी भागामध्ये पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आपल्याला की पुढे गेल्यानंतर कोणता कोणता भाग पाहिजेत आपल्याला. तर आपण जमिनीमधून रासायनिक बुरशीनाशक का टाळावीत या विषयावर आता आपण येऊन टेकलोय. होतं काय की रोप कोलमडायला लागलं म्हणजे पिचकायला लागलं, मर व्हायला लागली की आपण दुकानात जातो, रासायनिक बुरशीनाशक आणतो, जे काय असेल, जो कोणता कंटेन असेल, आपल्याला त्याच्यामध्ये डोकं आपलं भरून ठेवायचं नाहीये. मग ते आपण आणतो आणि ते एकदाच सोडतो. आता काय काय होतं आपण त्याच्यावर विचार करूया.
आपण रासायनिक बुरशीनाशक सोडलं रे सोडलं की ते त्या मुळाजवळ जाऊन पडणार. मला एक भाग बोलायचा राहिलाय थोडा, शेवटी मी सांगेल की आपल्या ड्रिपर जिथं आहे त्या ड्रिपर जवळच बरोबर रोप आलं पाहिजे, अशी लागवड आपली झालेली पाहिजे. हा सगळ्यात महत्वाचा विषय. जर ते मागे पुढे झालं तर औषधं सुद्धा मागे पुढे पडतील. रोप छोटं असेल मग आवाजवी पाणी द्यावं लागतं आणि मग त्या रोपापर्यंत ओल जाऊ द्यावी लागते आणि मग त्या ओलीबरोबर तिथपर्यंत औषध जातं. हे आपल्याला जर थोडंसं टाळायचं असेल तर आता बाकी टेक्निकल गोष्टी जात नाही मी, पण शक्यतो जिथं ड्रिपर आहे तिथंच आपलं मल्चिंगचं होल पडलं पाहिजे, ही एक दक्षता घ्या आणि तिथंच आपलं रोप लागलं पाहिजे, ही एक दक्षता घ्या. चला आता आपण पुढे चालूया. तर आपण रासायनिक बुरशीनाशक सोडलं, ते रासायनिक बुरशीनाशक ड्रिपर मधून आपल्या त्या रोपाच्या मुळाच्या अवतीभोवती पसरलं. किती पसरलं? जेवढ्या प्रमाणामध्ये आपण दिलेलं आहे, काय पावशेर दिला असेल, अर्धा किलो दिला असेल, ज्या ज्या कंपन्यांनी जे जे डोस सांगितलेले आहेत, <clears throat> ज्या ज्या दुकानदारांनी जे जे डोस सांगितलेले आहेत त्या डोस प्रमाणे ते दिलं. होणार काय, <clears throat> ते त्या मुळाजवळ जाणार आणि तिथल्या ह्या ज्या हानिकारक बुरश्या आहेत त्याला ते मारून टाकणार. पण हे लक्षात घ्या की ते रासायनिक बुरशीनाशक आहे. रासायनिक बुरशीनाशकाला चांगलं बुरशीनाशक आणि वाईट बुरशीनाशक हे काहीही कळत नसतं. त्याला एकच माहिती आहे की हे इथं बुरशी आहे, तिला मारा, मग ती चांगली असेल वाईट असेल सगळ्याला मारा. म्हणजे झालं काय, रासायनिक बुरशीनाशक सोडल्यानंतर त्याच्या आजूबाजूला चांगल्याही बुरश्या मेल्या आणि वाईट तर मेल्याच मेल्या. बरं, कुठपर्यंत मेल्या? एवढ्या मोठ्या बेडमध्ये त्या बुरश्या कुठपर्यंतच्या मेल्या? तर जिथपर्यंत आपलं केमिकलचं बुरशीनाशक पसरलेलं आहे तेवढ्या जागेमधल्या त्या बुरश्या आपल्या मेल्या. जिथं केमिकल पोहोचलं नाही, म्हणजे जिथं आता समजा अशी एक कडा त्या रासायनिक बुरशीनाशकाने तयार केली तर या कड्याच्या आतमधले सगळे मारले, त्या कड्याच्या बाहेर काय, कड्याच्या बाहेर सगळ्या त्या वाईट बुरश्या पण जिवंत आहेत. मग कालांतराने काय होतं, हळूहळू हळू आपल्याला त्यावेळेस थोडं रोप चांगलं वाटतं, मग जसा जसा काळ जाईल तसा तसा कधी ना कधी केमिकलच्या बुरशीनाशकाची पॉवर संपणार आहे. मग एक वेळ अशी येते की आपण टाकलेल्या केमिकलच्या बुरशीनाशकाची पॉवर संपती <clears throat> आणि मग आजूबाजूला दडून बसलेली जी आपली शत्रू बुरशी आहे ती टपलेलीच असती तिथं. जशी का रासायनिक बुरशीनाशकाची पॉवर संपली की जोरात त्या बुरश्या पुन्हा धावायला लागतात आणि पुन्हा सगळी ती जागा घेरून घेतात आणि पुन्हा आपल्या रोपांना त्रास द्यायला सुरुवात करतात. आता इथे एक साधं सरळ कॉमन सेन्सचं गणित आहे की ती बुरशी, वाईट बुरशी, ती पण काय आहे, जिवंत आहे.
रासायनिक बुरशीनाशकाची पॉवर संपल्यानंतर पुन्हा ती ऍक्टिव्ह झाली आणि ऍक्टिव्ह होऊन ती वाढायला लागली. मग ती जर जिवंत आहे, ती जर जैविक बुरशीनाशक आहे, भली ती वाईट आहे, वाईट जैविक बुरशीनाशक जर वाढू शकतं तर चांगलं जैविक बुरशीनाशक सुद्धा वाढू शकतं आणि त्या वाईट जैविक बुरशीला चांगली जैविक बुरशीच मारू शकते, हे लक्षात घ्या. केमिकल तिथे काम करणार, करतं म्हणजे काही काळ करणार, पण ते लॉंग टर्म इफेक्ट त्याचा मिळणार नाही आपल्याला. कधीतरी त्याची पॉवर संपली की हा सगळा प्रकार उद्भवणार. म्हणून शक्यतो, आणि दुसऱ्या वेळेस काय होतं की ज्यावेळेस त्या केमिकलची पॉवर संपली तिथं मग चांगली बुरशी जी होती ती मारून टाकली. ईश्वराने जी काय निर्माण करून दिलेला ट्रायकोडर्मा होता, सुडोमोनस होतं, बॅसिलस होतं किंवा अजून ज्या काय स्पेसिस असतील, ज्या काय प्रजाती असतील त्या सगळ्याच मारून टाकल्या ना आपण. मग आता वाईट बुरशी ज्यावेळेस धावायला लागली, चांगली बुरशी थोड्याफार प्रमाणात होत नाही तिला फाईट करायला, ती पण शिल्लक नाही राहिली. त्याच्यामुळे नंतरची बुरशी एवढ्या जोरात अटॅक करते की तिथं चांगली बुरशी लढायला राहिली नाही, म्हणून मग अटॅक तो वाढत जातो. म्हणून आपण शक्यतो रासायनिक बुरशीनाशक जमिनीतून वापरायची नाही, कारण रासायनिक बुरशीनाशकांनी वाईट बुरशी तर मरतीच मरती, पण त्याच्याबरोबर चांगलीही बुरशी मरती, हेही लक्षात घेतलं पाहिजे. आणि नंबर 2 की रासायनिक बुरशीनाशकाची काही ठराविक काळापर्यंत पॉवर असती, ती पॉवर संपल्यानंतर जिथपर्यंत रासायनिक बुरशीनाशक पसरलेला आहे त्याच्या पलीकडे दबा धरून बसलेल्या वाईट बुरशा पुन्हा धावायला लागतात. तर याच्यासाठी आपण रासायनिक बुरशीनाशक वापरायचं नाही. जैविक बुरशीनाशक का वापरायचं? आता याच्यात बऱ्याच जणांचे प्रश्न येतील की आम्ही तर ट्रायकोडर्मा सोडून पाहिला, सोडोमोनस सोडून पाहिलं, पण नाही आम्हाला रिझल्ट मिळाला, आणि मग कसं काय व्हायचं, तुम्ही म्हणता जैविकच सोडायचं. तर याचं पण तसंच आहे. कसं आहे की आम्हाला जसा युरिया RCFचाच लागतो तसंच याच्यात पण आहे की आपल्याला ठराविक चांगल्या कंपन्यांच्याच बुरशा म्हणजे ट्रायकोडर्मा, सोडोमोनस, बॅसिलस ह्या निवडाव्या लागतील. त्या निवडायच्या कशा, त्या वापरायच्या कशा आणि त्याचा बेनिफिट काय होतो हे आपण पुढच्या भागात बघणार आहोत. नमस्कार. <clears throat>